अलगोंड-पाटील यांनी उभारला महाराष्ट्रातील सर्वात मोठा सॅन्ड क्रशर व सॅन्ड वॉशिंग प्लांट, रविवारी होणार उद्घाटन. समीर शेख प्रतिनिधी. टक्के सिमेंटचे बचत करणारे, नदीतील वाळूपेक्षा अधिक स्वस्त आणि दीर्घकाळ टिकणारे कृत्रिम वाळूची निर्मिती करणारे 30 कोटी खर्चाचे महाराष्ट्रातील सर्वात मोठे सॅन्ड क्रशर प्लांटचे तसेच देशातील सर्वात मोठे सॅन्ड वॉशिंग प्लांटचे उद्घाटन रविवार दिनांक 9 जून रोजी सकाळी 11 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत दहिटणे येथे पार पडणार असल्याची माहिती युवा उद्योजक राहुल परमानंद अलगोंड-पाटील व रोहन परमानंद अलगोंड-पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. जुळे सोलापूर येथील त्यांच्या कार्यालयामध्ये आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना ते बोलत होते. यावेळी उद्योजक परमानंद अलगोंड-पाटील, माजी सभापती इंदुमती अलगोंड-पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना उद्योजक राहुल अलगोंड-पाटील म्हणाले, नदीचा आणि पर्यावरणाचा ऱ्हास होत असल्याने बऱ्याच वर्षापासून नदीतील वाळू उपसा बंद झाला आहे. त्यामुळे अनेक बांधकामे रखडले होते. याचा थेट परिणाम या क्षेत्रातील बांधकाम मजुरावर झाला होता. वाळू उपलब्ध नसल्यामुळे बांधकाम खर्चात वाढ होत आहे. लहान सहान व्यावसायिकांना वाळू उपलब्धतेसाठी धावाधाव करावी लागत आहे. सामान्य माणूस अडचणीत आला असून घर बांधण्यासाठी वाळू खरेदी करताना त्यांना दुप्पट पैसे मोजावे लागत आहेत. मागणी जास्त आणि उपलब्धता कमी यामुळे वाळूचा दर आवाक्याबाहेर पोहोचले आहे. याला उत्तम पर्याय कृत्रिम वाळू हाच आहे. नदीतील वाळूमध्ये 30% माती असते, त्यामुळे बांधकाम मजबूत होत नाही. मात्र आमच्या प्रकल्पातील कृत्रिम वाळूमध्ये केवळ 5% माती असते, त्यामुळे बांधकाम हे अत्यंत मजबूत होते आणि दीर्घकाळ टिकते. या दोन्ही प्रकल्पासाठी 30 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. सध्या बाजारात कृत्रिम वाळू हे दर्जेदार मिळत नाही. ही बाब लक्षात घेऊनच आम्ही अत्यंत दर्जेदार व गुणवत्तापूर्ण कृत्रिम वाळू उपलब्ध करून देण्याचा संकल्प केला असून या दृष्टीने हे दोन्ही प्रकल्प उभारण्यात आले आहेत. शिवाय सँड वॉशिंग प्लांटमध्ये कृत्रिम वाळू ही डायमंड हिऱ्याच्या आकाराप्रमाणे अत्यंत स्वच्छ केली जाते. याचा फायदा बांधकामाच्या मजबूतीला होणार आहे. या दोन्ही प्रकल्पाचा फायदा सोलापूर जिल्ह्यातील लातूर, उस्मानाबाद, सातारा, पुणे यास कर्नाटक राज्याला होणार आहे. येथील बांधकामासाठी आमच्या प्लांटमधील उत्पादनाची मागणी होत आहे. सध्या व भविष्यातही सर्वच बांधकामासाठी तसेच घरकुल, शौचालय, रस्ते, पूल आणि सरकारी इमारतीसाठी 100% कृत्रिम वाळू वापरली जाणार आहे. शहरातील पूल, फ्लायओव्हर्स, कॉन्क्रीट रस्ते, मोठमोठे building project, readymix flat, prestressed pipes यांच्या निर्मितीत अनेक ठिकाणी कृत्रिम वाळूचा पर्याय असणार आहे. या कृत्रिम वाळूच्या वापराने बांधकामाची गुणवत्ता वाढते आहे हे नाकारून चालणार नाही. सध्याची व भविष्याची गरज ओळखूनच आम्ही या दोन्ही मोठ्या प्रकल्पाची उभारणी केली आहे. या दोन्ही प्रकल्पाचा रविवार दहिटणे हगलूर रोड, सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग रोडवर उद्घाटन होत आहे. या कार्यक्रमात जनतेने उपस्थित राहावेत, असे आवाहन अलगोंड-पाटील यांनी केले आहे.
भारतात सगळ्यात मोठं सॅन्ड वॉशिंग प्लांट, अजून महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं सॅन्ड क्रशर प्लांट हे आपण धैटणे इकडे चालू करतोय. ह्याच्यात वैशिष्ट्य हे आहे की आपलं जे प्रोडक्ट आहे ते सगळ्यात कम सिल्ट, जे नॅशनल हायवेच्या प्रमाणे झोन 2 पाहिजे, ते आपण एकटं लोक आहे जे सोलापूरमध्ये देऊ शकतो. तर त्या हिशोबाने आपण 9 तारखेला हे चालू करतोय.